दर्यापूर तालुक्यातील खल्लार येथे भाजपच्या स्टार प्रचारक माजी खासदार navneet_rana यांच्या सभेत विशिष्ट धर्मातील युवकांकडून तुफान राडा करण्याचा प्रयत्न करण्यात आला. या घटनेनंतर भाजपच्या जिल्हा कार्यकारिणीचे सदस्य नकुल सोनटक्के यांनी आक्रमक होत गंभीर आरोप केले आहेत. काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी नवनीत राणांवर हल्लाही केला. त्यांच्या सभेत गोंधळ घालून खुर्च्यांची तोडफोड करण्यात आली. राणांच्या सभांना वाढता प्रतिसाद पाहून विरोधी पक्षाच्या पायाखालची वाळू सरकली. त्यामुळे गोंधळ घालणाऱ्या समाजकंटकांना तातडीने अटक करावी अशी मागणी सोनटक्के यांनी केली आहे. दर्यापूर तालुक्यातील खल्लार येथे navneet_rana यांची सभा आयोजित करण्यात आली होती. ही सभा उधळण्याचा प्रयत्न झाला आहे. भाजपचे माजी आमदार rameshbundele यांच्या प्रचारासाठी navneet_rana या दर्यापूर विधानसभा मतदारसंघात विविध ठिकाणी प्रचार सभा घेत आहेत. त्यांच्या प्रचार सभांना जनतेकडून मिळत असलेला प्रतिसाद पाहता विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे असा आरोप होते आहे. विशिष्ट धर्मातील गुंडांना हाताशी धरून त्यांना नवनीत राणांवर हल्ला करण्यासाठी पाठवल्याचाही आरोप होतो आहे. नवनीत राणांची सभा उधळण्याचा प्रयत्न करण्यात आला. खुर्च्यांची फेकाफेक, तोडफोड करण्यात आली. या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आला आहे. माजी खासदार navneet_rana यांनी आपबीती सांगितली.
आणि फेकणं आणि मारणं सुरू केला. मग माझ्यासमोर आले, स्वतः आमचे पत्रकार बंधू तिथेच होते, गावाचेच तिथे होते, ते वाचवण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांची राग जे माझ्यावर होता, मला पाहून शिव्यागाळ करणं, तुला मारून टाकू, तुला गाडून टाकू आणि खुर्च्या माझ्यावर फेकणं, माझे कॉन्स्टेबलला लागणं, यांचे डोळ्याचं पूर्ण हे फाटलं. दुसऱ्या व्यक्तीला जर मी आज तिथे नसती, मला तर मारलंच, माझ्यावर खुर्च्या फेकलंच, ते स्पष्ट व्हिडिओमध्ये दिसत आहे. आणि ते स्वतः त्या गावाचे पत्रकार मला वाचवणारे आणि माझे सहा अंगरक्षक होते माझ्यासोबत आणि तीन चार माझे पी ए, त्यांनी पूर्ण असा घेरला आणि मला शिवीगाळ करून माझ्यावर थुकले. तर ते माझे जे माझे जे हे आहे, जर तुम्ही हे पाहिलं तर हे पूर्ण चित्र जर तुम्ही पाहिलं, हे माझ्यावर थुकलं, माझ्या जातीवर शिवी केली.
या घटनेमुळे कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांमध्ये देखील संताप आहे. नकुल सोनटक्के यांनी प्रतिक्रिया दिली आहे, निषेध केला आहे.
नवनीत राणांचे जे झंझावत दौरे चालू आहे, या दौऱ्यांमुळे काँग्रेसच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्यामुळे या काँग्रेसच्या लोकांनी, त्यांचे काही गुंड प्रवृत्तीचे लोक आज जे खल्लारमध्ये सभा चालू होती या सभेदरम्यान पाठवले आणि त्या लोकांनी ही सभा उधळून लावण्याचा प्रयत्न केला. आमच्या नवनीत राणांवर सुद्धा त्यांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला, खुर्च्यांची तोडफोड केली. या काँग्रेसच्या लोकांना तातडीनं जर अटक झाली नाही तर आम्ही या पोलीस स्टेशन समोर आंदोलन करू आणि या घटनेचा मी तीव्र निषेध करतो आणि यांना तातडीनं, या समाज कंटकांना तातडीनं अटक झाली पाहिजे.
या घटनेने खल्लारमध्ये तणाव पसरला. नागरिकांनी शांतता राखावी असं आवाहन पोलिसांनी केलं आहे.
नमस्कार. रमेश बुंदेले यांच्या प्रचारार्थ श्रीमती navneetrana अ, खल्लार या गावी आल्या होत्या. आज मॅडमची सभा होती. सभा झाल्यानंतर त्या ठिकाणी अ, दोन गटामध्ये वाद झाल्याची बातमी बाहेर आली. अ, या वादानंतर अ, मॅडमच्या तक्रारीनंतर अ, खल्लार पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील कायदेशीर कार्यवाही सुरू करण्यात आलेली आहे. सध्या अ, गावामध्ये शांतता असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात आहे. अ, माझी अ, सर्व नागरिकांना पोलीस विभागातर्फे एक विनंती आहे की त्यांनी कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये व कोणत्याही प्रकारची माहिती त्यांना प्राप्त झाल्यास तात्काळ आपल्या जवळच्या पोलीस विभागाशी संपर्क करावा. धन्यवाद.
खल्लार गावामध्ये पोलिसांचा तगडा बंदोबस्त या ठिकाणी तैनात केल्याचे दिसून येत आहे. अ, amravati जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यातील खल्लार या ठिकाणी अ, रमेश बुंदिले यांच्या प्रचारार्थ भाजपाच्या नेत्या navneetrana यांच्या अ, जाहीर सभा दरम्यानही मोठा राडा या ठिकाणी घडल्याचे आपल्याला चित्र दिसून येत आहे. आणि अ, या ठिकाणी काही लोकांकडूनही खुर्च्यांची फेकाफेक देखील अ, करण्यात आली आणि navneetrana यांच्या अंगावरही देखील खुर्च्या फेकल्या. आणि अ, आता सध्या तरी अ, खल्लार पोलिसांकडून या ठिकाणी तगडा बंदोबस्त या ठिकाणी तैनात केल्याचे आपल्याला चित्र दिसून आहे. अ, सध्याच्या परिस्थितीमध्ये गावातही अ, शांततेचे वातावरणही देखील या ठिकाणी दिसून येत आहे. आणि अ, देखील दुसरीकडे पोलिसांकडूनही अ, एकंदरीत पंचेचाळीस लोकांवरही देखील या ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले आणि चार लोकांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. सिटी न्यूज प्रतिनिधी गजानन खोपे, amravati.